दरवर्षीप्रमाणे लाचखोरीत यंदाही पोलीस विभागावर सर्वाधिक लाचेचे सापळे झाले. यात विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव मिळून तब्बल पस्तीस पोलिसांनी लाच घेताना रंगेहात पकडले. त्या लाचखोरीत पंचायत समितीचे वीस कर्मचारी लाचखोरीत निघाले. चारही विभाग मिळून एकूण एकशे अडुसष्ट लाचखोरात एका वर्षामध्ये एसीबीच्या सापळ्यात रंगेहात पकडले आहे.
यात छत्रपती संभाजीनगरमध्ये चौसष्ट लाचखोरांसह दुसऱ्या क्रमांकावर राहिले आहे. त्याखालोखाल बीडमध्ये छत्तीस तर धाराशिवमध्ये बत्तीस जणांवर कारवाई झाली. यंदा सर्वाधिक लाचखोर पोलीस विभागात पकडले गेले. यात प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये अठरा, बीडमध्ये तीन, जालन्यात सहा व धाराशिवमध्ये तीन पोलीस पकडले गेले. त्याव्यतिरिक्त महसूल विभागात छत्रपती संभाजीनगरमध्ये चार, बीडमध्ये चार, जालन्यात आठ तर धाराशिवमध्ये आठ कर्मचारी अधिकारी लाच घेताना सापळ्यात रंगेहात पकडले गेलेत. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.